नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला लेखालिपिक व लेखापाल या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशी संभाव्य प्रश्नपत्रिका क्रमांक तीन पाहायची आहे. तर वेळ न घालवता सुरू करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, संगणक जाळ्याच्या संदर्भात वापरल्या जाणाऱ्या व्ही पी एन या संबोधनाचे पूर्ण स्वरूप काय आहे? ते आहे मित्रांनो व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. ओके, पुढचा प्रश्न आहे, इंटरनॅशनल स्टँडर्ड्स ऑर्गनायझेशन अर्थात I S O या संस्थेनुसार ओ एस I या लघु रूपाचे नेमके पूर्ण रूप काय आहे? तर ते आहे मित्रांनो ओपन सिस्टीम इंटरफेस. लक्षात ठेवा, ओपन सिस्टीम इंटरफेस, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर आपल्या देशातील ट्वेंटी फोर बाय सेवन चालणारी critical information infrastructure infrastructure production देणारी खालीलपैकी कोणती नोडल एजन्सी आहे? तर मित्रांनो ती आहे N C I I P C. लक्षात ठेवा, N C I I P C. Okay, पुढचा प्रश्न द्या, एच टी एम एल या संबोधनाचं पूर्ण स्वरूप काय आहे? तर त्याचं आहे मित्रांनो हायपर टेक्स्ट मार्किंग लँग्वेज, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आहे उत्तर मित्रांनो याचं, हायपर टेक्स्ट मार्किंग लँग्वेज. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न आहे, यू आर एल या आद्याक्षरातून खालीलपैकी काय ध्वनित होते? याच्या ठिकाणी मित्रांनो युनिव्हर्सल रिसोर्स लोकेटर. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक एक यू आर एलचा फुल फॉर्म होतो युनिव्हर्सल रिसोर्स लोकेटर. त्यानंतर आपल्या पुढील प्रश्न या ठिकाणी पाहायचे आहेत मित्रांनो. पुढील प्रश्न पहा, या ठिकाणी पुढील प्रश्न मित्रांनो, बँकिंग नियमन कायदा कधी करण्यात आला? तर तो एकोणीसशे एकोणपन्नासला करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न पहा, चुकीचं विधान कोणतं हे या ठिकाणी ओळखायला लावलेलं आहे. प्रत्येक नावे <clears throat> बाजू ही ना जमा बाजू एवढी असते, ह्याचं उत्तर येतं मित्रांनो ही बरोबर आहे, हा पर्याय पहिला पर्याय. त्यानंतर दुसरा जो पर्याय आहे तो कर्ज खाते हे वैयक्तिक खाते आहे, या ठिकाणी बरोबर आहे. उचल खाते हे वास्तविक खाते आहे, हा पर्याय जो आहे या ठिकाणी चुकीचा आहे. त्यानंतर सत्तेचाळीस नंबर पहा, पुरवठादाराला माल परत करताना त्याच्यासोबत रिकामी जागा असणे आवश्यक आहे. त्याचं नाव आहे मित्रांनो नावे पत्र. धनादेशाची रक्कम सरळ आद्या आदात्याचे बँक खात्यातच जमा होते कोणत्या? तर या ठिकाणी मित्रांनो रेखांकित म्हणजे अकाउंट पे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, रोज किर्दमध्ये व्यवहाराची नोंदणीस असे म्हणतात, तर त्याला म्हणतात मित्रांनो रोज किर्दयन. त्यानंतर पुढील प्रश्न आहे या ठिकाणी ही मित्रांनो या ठिकाणी आलेली प्रश्न व्याकरणाचा आहे. हा प्रश्न खालील विधानातील अधोरेखित शब्दाचे व्याकरण चालवा. तर ती तर सर्वनाम स्त्रीलिंगी एकवचनी करता आहे तो लक्षात ठेवा. ती हा जो आहे तो सर्वनाम एकवचनी सर्वनाम स्त्रीलिंगी एकवचनी करता आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भारतातील कोणत्या राज्यात हॉर्नबिल महोत्सव साजरा केला जातो? तर या ठिकाणी नागालँड या राज्यामध्ये हॉर्न हॉर्नबिल महोत्सव साजरा केला जातो. पुढील प्रश्न पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारा स्थापित दीपक मोहंती समिती कशाशी संबंधित आहे? तर वित्तीय समावेशन याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, देशातील पहिल्या डिस्प्ले डेबिट कार्डची सुरुवात कोणत्या बँकेद्वारे करण्यात आली? तर ती आहे बँक मित्रांनो ॲक्सिस बँक. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, नीती आयोगाचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अमिताभ कांत. त्यानंतर आझाद बचपन की ओर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्या पुस्तकाचे लेखक आहेत कल्या कैलास सत्यार्थी. त्यानंतर सध्या भारतात सर्वात उंच तिरंगा ध्वज फडकविण्यात आलेले शहर कोणते आहे? ते शहर आहे मित्रांनो फरीदाबाद. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रेणू मुजुमदार हे प्रसिद्ध संगीत क्षेत्रातील कलावंत आहेत. कोणत्या संगीत क्षेत्रातील प्रसिद्ध कलावंत आहेत? बासरी वादक. त्यानंतर पुढील प्रश्न घ्या, भारताचे अमेरिकेतील राजदूत कोण आहेत? तर ते आहेत नवतेज सरना. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, स्वराज्य या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ते आहेत अरविंद केजरीवाल. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी लागू करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या समाजसेविका कोण आहेत? ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी. त्यानंतर पुढील प्रश्न घ्या मित्रांनो, पुढील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पहा, किर किरणांना वस्तुमान नसते, गॅमा किरणांना वस्तुमान नसते. त्यानंतर दारिद्र्य निर्मूलन, गरिबी हटाव आणि आत्मनिर्भरता ही पंचवार्षिक योजनेची प्रमुख उद्दिष्टे आहेत. कोणत्या? तर ही पाचव्या पंचवार्षिक योजनेची मुख्य उद्दिष्टे आहेत. उत्तरांचल, छत्तीसगड, झारखंड या राज्यांची निर्मिती रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेत झाली. तर ती पंचवार्षिक योजना आहे नवव्या. हिराकुंड योजना निर्मिती ही पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. तर ही मित्रांनो पहिल्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. त्यानंतर पृथ्वीवर असमान दिवस रात्र पृथ्वीच्या मुळे होतात, तर पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे होतात. त्यानंतर पहा मित्रांनो, पृथ्वीचा आस कोणत्या पद्धतीचा आहे? पृथ्वीचा आस हा तिरपा आहे, लक्षात ठेवा, तिरप्या पद्धतीचा आहे, तिरपा आहे तो आस. ओके, पुढचा प्रश्न घ्या, पृथ्वीवर दिवस रात्र, संधिप्रकाश, सागरी प्रवाह, वाऱ्याच्या दिशातील बदल इत्यादी घटनांमुळे घडून येतात. ती पृथ्वीच्या परिवलनामुळे घडून येतात. त्यानंतर आपल्याला मित्रांनो पुढील प्रश्न पाहायचा आहे. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पंचायत समितीच्या महत्त्वाच्या उत्पन्नाचे साधन कोणते? ते आहे स्थानिक उपकर व समायोजन अनुदान. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, जिल्हा परिषदेच्या आर्थिक साधनांमध्ये यांचा समावेश होतो. अनुदान, उपकर, कर, उत्पन्न, देणग्या व स्वमालमत्तापासून मिळणारे उत्पन्न. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रात जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष कोण असतो? तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतो आणि स्थायी समिती जिल्हा परिषदेची सगळ्यात महत्त्वाची समिती आहे. पंचायत समितीची पहिली बैठक कोण बोलावितो? तर ती बैठक जिल्हाधिकारी बोलावतात मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतात मतदानाचा मर्यादित अधिकार च्या कायद्याने प्रथमच देण्यात आला, तर तो आहे एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने, एकोणीसशे नऊच्या कायद्याने सॉरी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सन एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर चीनने हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? ते होते मित्रांनो व्ही के कृष्ण मेनन होते. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, जुनागडच्या संस्थानिकांनी आपले संस्थान रिकामी जागा निर्णय घेतला, तर त्या ठिकाणी पाकिस्तानात विलीन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. I C S C म्हणजे काय? लक्षात ठेवा, I C S C म्हणजे काय हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे आणि याचं फुल फॉर्म होतं computer instruction set com complex. लक्षात ठेवा, कम्प्युटर इन्स्ट्रक्शन सेट कॉम्प्लेक्स. पुढचा प्रश्न आहे, संगणक परिभाषेत एस टी एम एल ह्याचे संक्षिप्त रूप विचारलं आहे, ते आहे हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. पुन्हा हा प्रश्न आलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर मोबाईल तंत्रज्ञानामध्ये I M E I म्हणजे काय, जो नंबर असतो मोबाईलमध्ये ते म्हणजे काय, तर इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी. लक्षात ठेवा, international mobile equipment identity. W three C या संज्ञेची फोड अशी आहे, तर या संज्ञेची फोड आहे वर्ल्ड वाईड वेब कंटेंट. लक्षात ठेवा, world wide world wide web content म्हणजे पर्याय क्रमांक चार आहे. I C E G O V या डिजिटल इंडिया मुवमेंटचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो या ठिकाणी ह्या डिजिटल मुवमेंटचा अर्थ आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी पहा तीन आहे, म्हणजे international conference on theory and practice of electronic governance. लक्षात ठेवा, international conference on theory and practice of electronic governance. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, पुरवठादाराला माल परत करताना त्यांच्यासोबत आणणे आवश्यक आहे, नावे पत्रक आणावं लागतं. त्यानंतर पुढील प्रश्न पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आपल्याला पाहायचा आहे या ठिकाणी, निजामाने विरोधी धोरण स्वीकारले, तर निजामाने या ठिकाणी भारत विरोधी धोरण स्वीकारलेलं आहे. पाळेगारांचा उठाव भागात झाला तर आंध्र प्रदेश भागात झाला. सूर्याचे उत्तरायण केव्हापासून सुरू होते? तर ते बावीस डिसेंबरपासून सुरू होते. पृथ्वीला स्वांग परिभ्रमणासाठी किती तास लागतात? तर या ठिकाणी मित्रांनो चोवीस तास लागतात स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला किती वेळ दिवस लागतात? तर तीनशे पासष्ट दिवस लागतात मित्रांनो त्या ठिकाणी.
तीनशे पासष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो राज्य शासनाला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी ते अंतिम संमतीसाठी यांच्याकडे जावं लागतं, राष्ट्रपतीकडे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस इतकी आर्टिकल्स व इतकी शेड्यूल्स होती, तीनशे पंच्याण्णव आर्टिकल्स म्हणजे कलमे तीनशे पंच्याण्णव होती आणि शेड्यूल्स आठ होती म्हणजे परिच्छेद आठ होती. भारतीय घटनेच्या व्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आला आहे, कलम सतरा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, या नियोज हे नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते तर ते आहेत मित्रांनो श्री जवाहरलाल नेहरू हे होते. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अकराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे तर मित्रांनो तो कालावधी आहे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा हा कालावधी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? पुढचा प्रश्न मित्रांनो, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्या ठिकाणी मित्रांनो नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजे पंतप्रधान असतात. अकराव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे तर तो आहे मित्रांनो दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? तर ते होतं निर्यातीमध्ये वाढ करणे हा उद्देश होता. त्यानंतर पुढील प्रश्न पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. पुढील प्रश्न तर हा एक विज्ञानावरचा प्रश्न आहे, त्याचं इथं पस्तीस बाय एकशे स एक हजार सतरा मित्रांनो तो एक एक्स्ट्रा प्रश्न आलेला आहे. भारतात हा एकमेव जागृत ज्वालामुखी जानेवारी दोन हजार सतरामध्ये जागृत झाला आहे. तर याचं सहासष्टचं उत्तर येतं मित्रांनो बॅरन बेट, लक्षात ठेवा बॅरन बेट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चौदावे प्रवासी भारतीय संमेलन सात ते नऊ जानेवारी दोन हजार सतरा रोजी कोणत्या राज्यात संपन्न झालं? तर ते कर्नाटक या राज्यामध्ये संपन्न झालं होतं. त्यानंतर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विंदा करंदीकर पुरस्कार दोन हजार अठरामध्ये खालीलपैकी कोणाला देण्यात आला? मधु मंगेश कर्णिक यांना देण्यात आलेला आहे. देशातील पहिला जिल्हा शेतीचा सातबारा ए टी एम मशीनमध्ये मिळण्याची सोय केली आहे, कोणता तो जिल्हा आहे? तर तो आहे मित्रांनो नागपूर आहे. त्यानंतर भारताच्या इतिहासात प्रथमच केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार सतरा अठराचा कोणत्या दिवशी संसदेमध्ये मांडण्यामध्ये आलेला आहे? तर तो एक फेब्रुवारी दोन हजार सतराला मांडण्यात आला. त्यानंतर नि नुकतेच निधन झालेली जगातील सर्वात लठ्ठ महिला इमान अहमद कोणत्या देशाची रहिवासी होती? तर ती इजिप्त या देशाची रहिवासी होती. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, मेघा पाट पाटणकर यांना कोणत्या पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलं? तर ते जैताई मातृ गौरव पुरस्कार यांना प्रसिद्ध करण्यात आला होता, देण्यात आला होता. महाराष्ट्राकडून दिला जाणारा गानसाम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर तो पुष्पा पागधरे यांना देण्यात आलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, इस्रो अ पर्सनल हिस्ट्री हे पुस्तक कोणाचे आहे? तर हे पुस्तक मित्रांनो आर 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 अरमुदन, लक्षात ठेवा आर अरवमुदन यांचा आहे. त्यानंतर दोन हजार अठराचा नोबेल पारितोषिक पुरस्कार जेम्स पी एलिसन आणि तासुको होजो यांना जाहीर झाला. तर या ठिकाणी मित्रांनो कोणा ते कोणत्या क्षेत्रासाठी, तर वैद्यकीय क्षेत्रासाठी तो पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे. फेमा दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचं उद्दिष्ट काय आहे, तर ते आहे बहिर्गत व्यापार व देय यांची सोय. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारताच्या परकीय व्यापाराची दिशा असे दाखविते की भारताचा विदेशी व्यापार विभिन्न देशांबरोबर वाढला आहे आणि देशांवरील त्याचे अपार अवलंबित्व कमी झाले आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ओ ई सी डी लक्षात ठेवा, ओ ई सी डी जे देश आहेत त्यावरचं त्याचं पराव परावलंबत्व जे आहे ते कमी झालेलं आहे. जेव्हा एक देश दुसऱ्या देशाबरोबर व्यापारात उतरतो तेव्हा तो अशा वस्तूंची निर्यात करेल की ज्याच्यामध्ये त्याचा तुलनात्मक उत्पादन खर्च हा मित्रांनो कमी असेल. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, व्यापार व विनि विनियम नियंत्रणे खालील बाबींशी निगडीत असतात. तर कशाशा नि असतात, तर ते आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व कारणे बरोबर आहेत, म्हणजे प्रशुल्क, कोटा पद्धती, आंतरराष्ट्रीय भांडवलांच्या हालचालींवर नियंत्रणे आणि वरीलपैकी सर्व. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजचा हा संभाव्य प्रश्न क्रमांक तीन पाहिला. यामध्ये काही करेक्शन असतील तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा. मित्रांनो असेच आपण दररोज एक एक क्वेश्चन सेट पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.